Hello students, Be scholar या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घनाकृती ठोकळा म्हणजेच त्याला आपण डायस किंवा फासे असे म्हणतो, तर या घटकावरील आपण आज उदाहरणे सोडवणार आहोत. तर घनाला किती बाजू असतात, किती पृष्ठभाग असतात, तर 6 पृष्ठभाग असतात आणि या घनाला 12 कडा असतात. मग घनावर आधारित असलेले प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये काही वेळेला विचारले जातात, तर ते आपण कसे सोडवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर घनाच्या पृष्ठभागावर काही वेळेला 6 अंक असतात, काही वेळेला डॉट्स असतात, तर काही वेळेला काय दिलेले असतात, रंग दिलेले असतात. मग हे रंग किंवा अंकाच्या रंगांच्या विरुद्ध पृष्ठभागावर असणारे अंक आणि रंग आपल्याला परीक्षेमध्ये शोधायला सांगितलेले असतात, किंवा लगतचे आणि विरुद्धचे रंग किंवा डॉट्स असतील किंवा अंक असतील हे आपल्याला परीक्षेमध्ये शोधावे लागतात. मग अशा या फासे या घटकावरील दोन प्रकारचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जाऊ शकतात. मग त्यामधील पहिला प्रश्न आपला असा असणार आहे की घनाची एक न दुमडलेली आकृती तुम्हाला दिलेली असते. उदाहरणार्थ मी इथे एक कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारची एक आकृती तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेली असते जी न दुमडलेली असते. मग ही आकृती दुमडून घन आकृती आपल्याला पर्यायामधून येणारी म्हणजे तयार होणारी घनाकृती आपल्याला पर्यायामधून शोधायची असते. अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला जातो. आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या एक प्रकारचा प्रश्न असतो, तो म्हणजे की प्रश्नामध्ये आपल्याला 2 किंवा 3 प्रकारचे असे घनाचे ठोकळे दिलेले असतात की ज्याच्या 3 बाजू आपल्याला दिसत असतात. त्या 3 पृष्ठभागावरती अंक किंवा रंग दिलेले असतात. मग हे जे अंक किंवा रंग ते ठोकळे दिलेले आहेत हे उलगडल्यानंतर कसं दिसेल हे आपल्याला पर्यायामधून शोधायचे असतात. अशा प्रकारे या फासे या घटकावर दोन प्रकारचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात. ते आपण एका ट्रिक्सने सोडवणार आहोत आणि ते कसे सोडवायचे कमी वेळामध्ये हे आपण आता पाहणार आहोत. या ठिकाणी मी 5 प्रकारच्या घड्या घेतलेल्या आहेत जे उघडणी केल्यानंतर घनाकृती ठोकळ्याची उघडणी केल्यानंतर त्या अशा प्रकारे दिसतात. अशा प्रकारचे मी 5 उघडण्या घनाच्या घेतलेल्या आहेत. त्यातील पहिला प्रकार मी असा घेतलेला आहे. या प्रकारची जेव्हा आकृती आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाईल त्यावरून आपल्याला असे प्रश्न विचारले जातात की कोणत्या विरुद्ध बाजू म्हणजे कोणता अंक कोणत्या अंकाच्या विरुद्ध असेल किंवा लगतचा अंक असेल हे आपल्याला प्रश्न विचारले जातात. ज्यावेळेस अशा प्रकारची उघडणी असेल त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं आहे की एक मध्ये सोडून जो अंक येतो म्हणजे 5 नंतर 2, एक अंक मध्ये सुटलेला आहे, तर या दोन बाजू काय असतात, एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणजे या आकृतीमध्ये 5 व 2 हे अंक विरुद्ध असतात, एकमेकांच्या विरुद्ध असतात किंवा समोरासमोर म्हणलं तरी चालेल. आणि 5 आणि 3 हे काय झाले? लगतचे दोन अंक झाले. तशाच प्रकारचे 6 आणि 1 किंवा 1 व 6 हे दोन अंक काय असतात? विरुद्ध असतात. तसेच आता राहिले कोणते दोन अंक? 3 आणि 4. आता हे उरलेले दोन अंक मात्र काय असतील? एकमेकांच्या विरुद्ध असतील. आणि हे विरुद्ध नसले सोडून इतर जे आहेत म्हणजे 5 व 1, त्यानंतर 1 व 3 हे जे अंक आहेत ते लगत आलेले असतात. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 2 आणि 4 हे असे क्रॉस जे असतात अंक ते लगतचे अंक असतात. 3 व 6 आणि त्यानंतर उरला 5 आणि 1 अशा प्रकारे म्हणजे ही जी क्रॉस असतात क्रॉस लाईनमध्ये ते लगतचे अंक असतात. दुसऱ्या प्रकारची उघडणी पाहणार आहोत. अशा प्रकारची जर उघडणी तुम्हाला परीक्षेमध्ये दिलेली असेल तर कोणती बाजू कोणत्या बाजूच्या विरुद्ध किंवा कोणता अंक एकमेकांच्या विरुद्ध असतात ते पाहूया. आता मी जसं सांगितलं होतं की एक सोडून एक तसंच असणार आहे, तिथंही 3 आणि 4 हे दोन अंक विरुद्ध असणार आहेत. त्यानंतर 6 आणि 1 हे दोन अंक विरुद्ध असणार आहेत. तसेच उरले 5 आणि 2, 5 व 2 हे अंक विरुद्ध असणार आहेत किंवा 2 व 5. अशा प्रकारे आपण त्या त्या प्रकारची उघडणीवरून आपण ते अंक ठरवू शकतो. आता या आकृतीमधील लगतचे अंक कसे ओळखायचे तर क्रॉसमध्ये 6 आणि 2 हे लगतचे असतात, 5 व 4 हे लगतचे आणि 3 व 1 हे लगतचे अंक असतात. तर मी तिसऱ्या प्रकारची उघडणी घेतलेली आहे. यामध्ये 2 व 5 हे एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत. त्यानंतर 4 व 6 हे एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत आणि 3 व 1 हे दोघे अंक एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत. आणि लगतचे अंक म्हणाल तर 2 व 6, 4 व 5 आणि 3 व 5 हे अंक असणार आहेत. चौथ्या प्रकारची उघडणी अशी आहे. अशी असल्यानंतर काय करायचं आहे की 4 आणि 6 जे साईडला आहेत ते दोघं विरुद्ध असणार आहेत. 4 व 6 हे दोघं एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत. त्यानंतर 5 व 3 आणि 2 व 1.
शेवटचा प्रकार मी घेतलेला आहे, त्यामध्ये 4 व 2 हे विरुद्ध असतात. त्यानंतर आणखीन कोणते असू शकतील? 5 व 3 व उरलेले 6 आणि 1 हे दोघं विरुद्ध असतील. अशाही प्रकारची परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आता या अंकाच्या ऐवजी डॉट्स पण दिले जाऊ शकतात किंवा अल्फाबेट्स दिले जाऊ शकतात किंवा रंग, तर त्यापैकी काही असो. हे 4 आणि 3 हे जे दोन अंक आहेत ते एकमेकांच्या विरुद्ध असतात. त्यानंतर 5 व 2 एक सोडून एक अंक असतात, दिसतात आपल्याला, ते मात्र एकमेकांच्या विरुद्ध असतात. आणि त्यानंतर 1 व 6 हे अंक विरुद्ध असतात. तर अशा प्रकारे आपण उघडण्या पाहिलेल्या आहेत. म्हणजे न दुमडून घन बनवायच्या अगोदर जी उघडणी असेल ते आपण आल्यानंतर कसे ते एकमेकाविरुद्धचे अंक शोधायचे आणि कसं घनाकृती तयार करायचं हे आपण पाहिलेलं आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत की आपल्याला घनाकृती ठोकळे दिलेले आहेत, त्यांच्या तीन बाजू आपल्याला दिसत आहेत आणि त्यावरून आपण त्याची उघडणी करायची आहे. ती उघडणी केल्यानंतर कशी दिसेल हे आपल्याला ओळखायचं आहे. आता अशा प्रकारचा जेव्हा आपल्याला प्रश्न येईल त्यावेळेस आपण कसं सोडवायचं. आता आपण तीन आकृत्याचं निरीक्षण करा, त्यामध्ये 5 आपल्याला जास्त वेळा दिसतो म्हणून आपण 5 पासून सुरुवात करूया. इथे जर आपण 5 घेतलं, त्यानंतर 5च्या उजव्या बाजूला 1 आहे आणि 5च्या वरच्या बाजूला 2 आहे. तसेच पुढे जाऊया आपण, 5 आणि 1 हे त्याच बाजूला आहेत, म्हणजे 5 हा 6च्या डाव्या बाजूला म्हणजे 1च्या खाली असणार आहे तो. त्यानंतर 4 राहिलेला आहे. आता हा 4 6च्या लगतच्या बाजूचा असेल आणि उरला आपला तो 3. हा 3 आता काय असणार आहे, 2च्या लगतच्या बाजूला असणार आहे. म्हणजे आपण लगतचे अंक त्यांच्या लगतच्या बाजूला घ्यायचे आहेत. आता आपली आकृती तयार होईल ही अशा प्रकारची. आता यावरून आपल्याला एकमेकांच्या विरुद्ध व लगतच्या बाजू आपल्याला ओळखता येतात. दुसऱ्या प्रकारची तुम्ही आकृती बनवू शकता. 5 सेंटरला ठेवा, त्यानंतर 5च्या उजव्या साईडला 1 आहे. या ठिकाणी पहा 5च्या डाव्या बाजूला 4 आहे आणि त्यानंतर 4च्या उजव्या बाजूला 6 आहे, म्हणजे इथे 6 येईल. तसेच 2 2 हा अंक 5च्या डाव्या बाजूला आहे म्हणजे तो वरच्या बाजूला राहील. आणि त्यानंतर राहिला कोणता अंक आपला? 3 हा 4च्या उजव्या बाजूला आहे म्हणजे तो 3 हा अंक इथे येईल. अशा प्रकारेही आपण ही डायग्राम बनवू शकतो. कोणत्याही प्रकारे जरी तुम्ही बनवला तरी एकमेकांच्या विरुद्ध बाजू ह्या त्याच असणार आहेत. तर लगतच्या बाजू घेऊन आपण अशा एकमेकांच्या विरुद्ध बाजू अशा प्रकारे ओळखू शकतो. तर यावरून आता विरुद्ध बाजू कोणकोणत्या? 3 व 5 ह्या एकमेकांच्या समोरासमोरील म्हणजे विरुद्ध बाजू आहेत. त्यानंतर 1 व 4 ह्या एकमेकांच्या समोरासमोरील बाजू आहेत आणि उरलेले कोणते अंक आहेत? 2 व 6 हे दोन एकमेकांच्या समोरासमोरील म्हणजे विरुद्ध बाजू आहेत. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हे उदाहरणे सोडवू शकतो. आणखीन एक प्रकारचा प्रश्न आपण पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा एक आहे. आता प्रथम आपण एक अंक घेऊया. कशी याची आता उलगडल्यानंतर आकृती आपल्याला दिसणार आहे. 1 1च्या डाव्या बाजूला 5 आहे, उजव्या बाजूला 4 आहे, म्हणजे उजवी बाजू आपण या ठिकाणी घेऊया, इथं घेतली तरी चालेल. त्यानंतर पहा पुढील आकृतीमध्ये 6, 3 आणि 2 हे लगतचे आहेत, म्हणजे आपण 6 इथं घेऊया आणि 3 6च्या उजव्या बाजूला आहे, तर 2 कुठे असणार आहे? 2 इथं वर, म्हणजे ह्या 3 लगतच्या बाजू होतील. आता राहिला आपला अंक एकच, नाही चारही अंक 6 अंक झालेले आहेत. तर अशा प्रकारची आपली आकृती दिसेल आपल्याला उलगडल्यानंतर. म्हणजे विरुद्ध बाजू कोणत्या झाल्या? 2 व 4 या विरुद्ध झाल्या, त्यानंतर 1 व 6 या विरुद्ध झाल्या आणि 5 व 3 या दोन विरुद्ध झाल्या. हे पहा, मी इथं कट करून दाखवलेलं आहे तुम्हाला अशा प्रकारची आकृती. ती जर आपण दुमडली आणि जर त्याचा घन तयार केला तर अशा प्रकारे आपल्याला दिसते. म्हणजे हे पहा, 2 5 1 असायला पाहिजे, 2 5 1, इथं वरच्या बाजूला 2 आहे, इथं 5 आहे आणि इथं 1 आपल्याला स्पष्ट दिसते. त्यानंतर 1 5 6 पाहूया आपण. 1 5 आणि 6 हे पहा, 1 5 आणि या बाजूला 6. अशा प्रकारे आपले जर बरोबर आलेले असेल तर आपली आकृती ही म्हणजे उत्तर आपलं बरोबर येणार आहे. त्यानंतर पुढे 2 4 3 पाहूया आपण.
हे पहा, इथं 2 आहे, वरच्या बाजूला 2, या साईडला 4 आणि इकडं 3 आहे. अशा प्रकारे आपण घडी दुमडून घेतली, घन तयार केला तर आपलं योग्य उत्तर दिसणार आहे. म्हणजे हे आपण जे आकृती तयार केलेली आहे ती एकदम बरोबर आहे, आपले उत्तरसुद्धा बरोबर येणार आहेत. अशा प्रकारे आपण घनाकृती ठोकळा म्हणजे डायस यावरील फासे यावरील उदाहरणे आपण स्पष्टीकरणासह अभ्यासलेले आहेत आणि ट्रिक्सही त्यामध्ये आपण समजून घेतलेल्या आहेत.